हाय हॅलो फ्रेंड्स, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे ना एकोणीस फेब्रुवारी, आमच्या गौरीचा बर्थडे आहे आणि शिवजयंती आहे आणि शिवजयंतीचं सर्वांना शुभेच्छा. तर गुड्डीला पण आमच्या शुभेच्छा देऊया. गुड्डी,
हां,
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
कसं वाटतंय मग?
छान वाटते.
छान वाटतंय. मग आज काय स्पेशल?
स्पेशल आज केकच असणार.
<laughs> संध्याकाळी आहे ना?
हम्म.
आत्ता आज सुट्टी आहे शाळेला, बसल्यात टी व्ही बघत. तर माझं पण काम आहे आता, तर कामावरून घेते संध्याकाळी आणि काम असणार आहे भरपूर, त्यामुळे आता ब्लाऊज शिवायचे आहेत. काय द्यायला लागलास बर्थडेला म्हणून?
बडीशोप.
आमंत्रण द्यायलास वय? आणि अभिला?
म्हणजे माझ्या बर्थडेला येईल. येतो काय?
हा,
घेऊ नको, रोग घेऊ नको काय, आमंत्रण घेऊ नको.
आम्ही येणार खरं, गिफ्ट बिफ्ट काय देणार नाही.
बर्थडेला
ए, आणि दिले तर पंधरा रुपये देणार.
हा हा एक रुपये दिला मला बास आहे.
डेकोरेशनची तयारी चालू आहे. पिले एकच कलरचं फुगा लावणार आहे त्याच्यात?
नाही होय.
मी आहे की. हो.
थांब थांब. खेळा किती किती झाले तुझ्या?
हम्म? हे हे बारा झाले.
इथं बाहेर असं बॅनर लावले.
बारा.
आमची गौरी अजून फुगा लावणार आहे, डेकोरेशन चालू आहे. आता कांदा पोह्याची तयारी चालू आहे. मुलांना देतो आम्ही कांदा पोहे, त्यामुळं ते पण आणि परत स्वयंपाक पण करायचा आहे, त्याची सुद्धा तयारी चालू आहे. तर झाले सगळं डेकोरेशन वगैरे बाहेर करून ठेवले. आता वाढदिवस करायचा आहे, बाकी सगळं साहित्य पण घेऊन आले. अजून आवरायचं पण आहे. आता सात वाजल्यात, एवढं पटकन एवढं करून ठेवते. पोहे काय मिस्टरच बनवणार आहेत, त्यामुळे मी सगळे तयारी करून ठेवणार आहे.
अजून लागणार आहेत खरं पण.
आणू?
दे, अजून लागणारच आहेत.
मम्मी.
तर आता हे सगळं आवरतो, आवरल्यानंतर भेटतो.
ताईला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you. एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. स्वागत आहे इथे संगीत खुर्ची खेळण्यासाठी पोरांनी हजर राहावे.
हम्म.
लवकरात लवकर म्हणाले.
इकडे बघ. हम्म. झालं झालं.
काढायला सांगायला.
हा काय?
अंगठी.
द- हा अंगठीच.
चला की तिथून.
हम्म.
ಏನಂತ
शौर्य तिकडे सर जरा.
पेन.
काय
रंगीत रंगीत पेन आहे.
हाय व्हय. Thank you म्हण, thank you म्हण शौर्यला.
Thank you Abhi. Welcome.
हम्म.
Abhi. To
Birthday to you, happy birthday to you, happy birthday to Gauri to you.
केक वर नको, वर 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 वर. आमच्या गुड्डीच्या वाढदिवसानिमित्त संगीत खुर्ची आयोजित केलेलं आहे. तर इथं भरपूर मुलं आलेले आहेत, बघू शकता. कार्यक्रम छान होणार आहे. आमच्या गौरीच्या वाढदिवसानिमित्त आहे ना पहिल्यांदाच आम्ही अशा प्रकारे खेळ ठेवलो होतो. तर खूप भारी वाटलं आणि मला वाटते पहिल्यांदाच एवढा मोठा आम्ही बर्थडे सेलिब्रेशन केलं. तर छान वाटत होतं. सगळ्या मुलांनी पण भाग घेतला आमच्या इथल्या. तर ह्यात आहे ना आमच्या रोहिणीचाच पहिला नंबर आला आणि अभि गौरी आहे ना दोघं पण हारलेत आणि छान झाला कार्यक्रम. हो गया रोहिणीचा पहिला नंबर.
टाळ्याच्या सहर्ष स्वागत करा.
ए थांब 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 थांब. आज बनवले चिकन करी, चिकन सुक्का केलेला आहे आणि इथं रस्सा आहे, आमटी आहे. त्यानंतर इकडं भाकरी केले. तर आता दहा वाजल्यात, आज लईच वेळ झाला, सगळं बड्डे झाला, येऊन स्वयंपाक केलो आणि आता मस्तपैकी आम्ही जेवून घेतो. तर आजचा व्हिडिओ इथे सपोर्ट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.